गेल्या 15 दिवसापासून कर्जुले पठार येथे पाण्याची टंचाई आहे. सतत पाठपुरावा करून देखील सरपंच आणि ग्रामसेवक याकडे लक्ष देत नाहीत. गावची स्वतःची स्वजल धारा योजना असून तिच्या दुरुस्ती अभावी गावाला हवा तेवढा पाणी पुरवठा होत नाही. दुरुस्तीची रक्कम ग्रामपंचायतमध्ये पडून आहे, परंतु तरीही पाण्याच्या समस्येचे नियोजनाअभावी आणि संबंधित लोकांस विचारणा केल्यास उडवाउडीचे उत्तर देतात. जिल्हा परिषद सदस्य अजय फटांगरे यांच्या माध्यमातून ॲडव्होकेट सुभाष गोडसे यांच्या सततच्या प्रयत्नातून आलेल्या संगमनेर दूध संघाचा टँकर देखील गावातील काही लोकांनी खाली न करता परत काढून दिल्याने गावातील महिलांना सतत पाण्यासाठी वणवण करावी लागते. परिसरात कुठेही पाणी साठे शिल्लक राहिले नाहीत. हातावरील पोट असलेल्या पठार भागात पाण्यासाठी रोज नरक यातना भोगत असलेल्या महिलांनी आज अचानक ग्रामपंचायत समोर धरणे धरत ग्रामपंचायतला टाळे ठोकले आणि पाण्याची संपूर्ण सोय न झाल्यास हे आंदोलन असेच चालू ठेवण्याचा पवित्रा घेतला आहे.
तोपर्यंत त्या ठेवायची, उघडायचीच नाही.
उघडायचीच नाही तोवर.
काय होत असेल ते होईल. जाऊ एवढ्या बायांना आम्हाला नेलं ना तरी चालेल.
काय कसं इथं पाणी नाही,
कसं पाणी नाही, काय नाही बाबा, होणारच नाही.
ऑस्कर न्यूजसाठी Rajendra Ambre, कर्जुले पठार.